महानुभाव पंथाचे प्रवर्तक आणि 12व्या शतकातील थोर तत्वज्ञ, समाज सुधारक भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आज अवतार दिन आहे. मी श्री चक्रधर स्वामींना माझा शतशः प्रणाम करतो, शतशः दंडवत घालतो. खरं म्हणजे मराठी संस्कृतीची मुळं लीळाचरित्र या ग्रंथात आढळतात. मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचा उगम इथूनच झालेला आहे. सर्वज्ञ श्री स्वामी हेच महाराष्ट्राचे मूळ पुरुष आणि कुळ पुरुष आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. स्वामीजी हे महानुभाव पंथाचे संस्थापक होते, थोर तत्वज्ञ होते. आजही अनेक विद्यापीठांमध्ये महानुभाव पंथ, लीळाचरित्र आणि सर्वज्ञ श्री स्वामीजींच्या कार्याचा, चरित्राचा अभ्यास होत असतो. ही देखील आपल्या सगळ्यांसाठी गौरवाची बाब आहे. युगात श्री दत्तात्रय आणि द्वारपाल युगामध्ये श्रीकृष्ण हे परमेश्वर अवतार झाले, तसे कलियुगात श्री चक्रधर स्वामी हे 12व्या शतकातील परमेश्वर अवतार आहे. वैदिक परंपरेला नाकारून स्त्री शूद्रांसह सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणाऱ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे नाव महाराष्ट्रातील समाज सुधारकांमध्ये अग्रक्रमाने घ्यावं लागेल. नागपूर येथे मराठी भाषा विद्यापीठ शासनाने स्थापन केलं आणि म्हणून स्वामीजींनी आपलं संपूर्ण आयुष्य समाज सुधारणांना वाहून घेतलं. आज महिला सबलीकरणाच्या योजना आपण आखतो, आणतो, सगळं करतो. महिलांना आत्मनिर्भर करणे, त्याची बीजं देखील सर्वज्ञ स्वामीजींच्या कार्यातूनच मिळालेली आहे.